नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते तथा नगरसेवक दिनकर पाटील यांच्या वतीने 14 एप्रिल रोजी विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती सोहळ्यानिमित्त भव्य दिव्य मिरवणुकांसोबतच विराट कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात येत असते. नाशिक शहरासह ग्रामीण भागातील भीमजयंती महोत्सव साजरा करणाऱ्या असंख्य मंडळांना एकत्रितपणे वर्गणी देण्यासाठी शिवाजीनगर येथील LD Patil विद्यालयाच्या सभागृहात आमंत्रित करण्यात आले होते. याप्रसंगी मनपा सभागृह नेते दिनकर पाटील तसेच युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
या देशाला घटना दिली. सर्व जाती धर्माच्या बंधू भगिनींना न्याय देण्याचं काम केलं. चंद्र सूर्य असेपर्यंत शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकरांचं नाव राहणार आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंनी या देशातील प्रत्येक भगिनीला शिक्षणाचा न्याय दिला आणि बाबासाहेबांनी घटना दिली. त्या आधारावर आज आपण लोकशाही मार्गाने सर्वांना बोलण्याचा अधिकार, आपलं मत मांडण्याचा अधिकार, प्रत्येकाला न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेबांनी केलं. आणि त्या महापुरुषांची जयंती 14 एप्रिलला मोठ्या थाटामाटात आपण करत असतो. मी 1975 पासून शिवाजी मित्रमंडळ स्थापन करून त्या माध्यमातून सर्वच महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या साजरं करण्याचं काम करत आलेलो आहे. दर 15 एप्रिलला या महापुरुषांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आपण कुस्त्यांचा सुद्धा कार्यक्रम ठेवतोय. शिवजन्म उत्सव असेल, भीमजन्म उत्सव असेल, आमच्याकडून फुल नाही फुलाची पाकळी आम्ही मदत करत असतो. आणि तुम्ही सुद्धा कार्यकर्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम पुढे नेण्याचं काम तुम्ही करत आहात. काही असं छोटी मोठी जयंती साजरी करून बाबांचे विचार पुढे नेण्याचं तुम्ही काम करतात.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नाशिक शहरातून तसंच सिन्नर या भागातील आपण सर्व युवक मित्र परिवार आज या ठिकाणी दिनकर अण्णा पाटील यांच्या LD Patil school या ठिकाणी आपण सर्व जमलो आहोत. जसं छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या या महापुरुषांच्या जयंतीनिमित्त प्रत्येक युवकांना किंवा त्या मंडळांना फुल व फुलाची पाकळी देऊन त्या ठिकाणी दिनकर पाटील हे कायम त्या मंडळांना प्रोत्साहित करत असतात. त्याच पद्धतीने परवा होणारा 14 एप्रिलचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अतिशय उत्साहात होत असते. म्हणून आज आपण या ठिकाणी सर्व जमलो आहोत. प्रथम मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि गेल्या 30 वर्षापासून दिनकर अण्णा पाटील, माजी नगरसेविका लताबाबू दिनकर पाटील आमच्या या छत्रपती शिवाजीनगर असेल, श्रमिक नगर, ध्रुवनगर, गंगापूर या भागामध्ये सर्व महापुरुषांच्या जयंती अतिशय थाटामाटात उत्साहात संपन्न होत असतात. त्या पद्धतीने उद्यान असतील, जलकुंभ असतील, विविध विकास कामांच्या माध्यमातून अनेक महापुरुषांचे नाव आम्ही या ठिकाणी सर्व धर्मांना, समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न या दिनकर अण्णा पाटील यांच्या माध्यमातून आम्ही सर्व करत असतो. मी आपल्या सर्व युवकांना एवढी विनंती करेन की नाशिक शहरामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला जेव्हा जेव्हा कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणी कुठल्याही कामामध्ये आमच्याकडे कधी या, त्या ठिकाणी आपण आपल्याला मदत करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. आणि मी आपल्याला सांगेल का जेव्हापासून महापालिका स्थापन झाली तेव्हापासून या भागाचं नेतृत्व हे दिनकर अण्णा पाटील, लता पाटील करत असतात आणि आम्हाला या ठिकाणी काम करत असताना अतिशय आनंद होतो की आमच्या भागातील युवक सर्व अतिशय जोमाने सर्व कार्यक्रम करत असतात. त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी सर्व कार्यक्रम करा. आपण या ठिकाणी आला, मी आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो.
विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती महोत्सव सर्वांना सोबत घेऊन मोठ्या उत्साहात साजरा करावा असे आवाहन करण्यात आले. याप्रसंगी भीम जयंती महोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आभार व्यक्त केले. यावेळी ग्रामीण भागातील शेकडो भीम जयंती महोत्सव मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.